नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती 2024साठी बघा महत्त्वाचे अतिसंभाव्य चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत. मित्रांनो, हा पाठ आहे बघा 70वा. या पाठमध्ये आपण बघा राहिलेले जे काही 25 मार्च 2024चे प्रश्न आहेत बघा चालू घडामोडीचे, ते आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. हा व्हिडिओ मी ताईचं लग्न असल्यामुळे टाकला नव्हता, तर तो व्हिडिओ आपण आज घेणार आहोत. तर आज 70वा पाठ आहे. पहिला प्रश्न आहे बघा, Order of the Druk Gyalpo, Order of the Druk Gyalpo या पुरस्काराने कोणास सन्मानित करण्यात आले? तर बघा भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी नुकतंच हे बघा भूतान दौऱ्यावर होते आणि या भूतान दौऱ्यावर असताना बघा नरेंद्र मोदी यांना Order of the Druk Gyalpo, Order of the Druk Gyalpo या पुरस्काराने बघा सन्मानित करण्यात आले आहे. हा जो काही ऑर्डर ऑफ ड्रुक ग्याल्पो पुरस्कार आहे तो कोणत्या देशाचा सर्वोच्च पुरस्कार आहे? तर बघा भूतान, भूतान या देशाचा हा बघा सर्वोच्च पुरस्कार आहे आणि या पुरस्काराने नरेंद्र मोदी यांना सन्मानित करण्यात आले आहे. हा भूतान देशाचा सर्वोच्च पुरस्कार मिळणारे पहिले व्यक्ती बघा नरेंद्र मोदी ठरले आहेत. नरेंद्र मोदी हे ठरले आहेत. त्यानंतर पर्याय क आहे बघा शशी थरूर. तर शशी थरूर हे बघा यांना नुकतंच फ्रान्स देशाचा सर्वोच्च पुरस्कार बघा Knight of the Legion of Honour, Knight of the Legion of Honour या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले शशी थरूर यांना. हा कोणत्या देशाचा सर्वोच्च पुरस्कार आहे? तर फ्रान्स. त्यानंतर पर्याय ड आहे बघा द्रौपदी मुर्मू. तर द्रौपदी मुर्मू यांना बघा मॉरिशस देशाच्या विद्यापीठाने Doctor of Civil Law, Doctor of Civil Law या पदवीने बघा सन्मानित करण्यात आले आहे. ते मॉरिशस देशाच्या स्वातंत्र्य दिनी बघा प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित होते आणि त्यावेळी यांना हा या पदवीने सन्मानित करण्यात आले. पर्याय ब आहे रतन टाटा. तर रतन टाटा यांना बघा ऑस्ट्रेलियाचा ऑर्डर ऑफ ऑस्ट्रेलिया हा जो काही सर्वोच्च पुरस्कार आहे बघा या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले रतन टाटा यांना. आणि तसेच PV Narasimha Rao memorial पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आले रतन टाटा यांना. आणि पहिला उद्योगरत्न पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला होता? तर तो देखील रतन टाटा यांना. दुसरा प्रश्न आहे IMT Trilet, IMT Trilet 2024 हा संयुक्त सराव कोणत्या देशामध्ये होत आहे? पर्याय ड वरीलपैकी सर्व, म्हणजेच टांझानिया, भारत आणि मोझांबिक या तिन्ही देशामध्ये बघा IMT Trilet 2024 हा बघा संयुक्त सराव होत आहे.
तिसरा प्रश्न आहे, कोणत्या समुदायामध्ये नववर्षानिमित्त नवरोज सण हा बघा साजरा करण्यात येत आहे? तर पर्याय अ पारशी. पारशी या समुदायामध्ये बघा नववर्षानिमित्त नवरोज सण हा बघा साजरा करण्यात येत आहे. चौथा प्रश्न आहे, जागतिक जल दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर पर्याय ड 22 मार्च. 22 मार्च रोजी बघा जागतिक जल दिवस हा बघा साजरा करण्यात आला. तर पर्याय क 21 मार्च. तर 21 मार्च रोजी कोणता दिवस साजरा करण्यात आला? तर जागतिक वन दिवस हा बघा 21 मार्च रोजी साजरा करण्यात आला. 20 मार्च रोजी जागतिक चिमणी दिवस हा बघा साजरा करण्यात आला. आणि 16 मार्च रोजी राष्ट्रीय लसीकरण दिवस, राष्ट्रीय लसीकरण दिवस हा 16 मार्च रोजी साजरा करण्यात आला आणि जागतिक जल दिवस 22 मार्च रोजी. पाचवा प्रश्न आहे, कोणत्या कंपनीने AI model सीमा लॉन्च केले आहे? तर पर्याय ब गुगल डीपमाइंड. गुगल डीपमाइंड या कंपनीने बघा AI model Seema हे बघा लॉन्च केले आहे. सहावा प्रश्न आहे, लिओ वराडकर यांनी कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदाचा राजीनामा दिला आहे? तर पर्याय क आयर्लंड. आयर्लंड या देशाच्या पंतप्रधानपदाचा राजीनामा बघा लिओ वराडकर यांनी दिला आहे. हे बघा मूळचे मुंबई महाराष्ट्र या ठिकाणचे रहिवासी आहेत आणि हे आयर्लंड या देशाचे पंतप्रधान होते आणि यांनीच बघा पंतप्रधान पदाचा राजीनामा दिला आहे. मूळचे कोणत्या देशाचे आहेत? तर बघा मुंबई महाराष्ट्र म्हणजेच भारताचे हे मूळचे रहिवासी आहेत. यांनी राजीनामा दिला तर नवे आयर्लंडचे पंतप्रधान कोण बनले आहेत? तर सायमन हॅरिस. सायमन हॅरिस हे बघा नवीन पंतप्रधान बनले आहेत आयर्लंड या देशाचे. सातवा प्रश्न आहे, रशियातील भारताचे राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर पर्याय अ विनय कुमार. विनय कुमार यांची रशियातील भारताचे राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. मित्रांनो, परीक्षेत भरपूर वेळा राजदूतवर प्रश्न विचारला जातो. तर बघा आता भरपूर राजदूतांची बघा नियुक्ती करण्यात आली आहे. तर यामध्ये हे जे काही आहेत बघा चारी, तर या चारींची नियुक्ती करण्यात आली आहे. ते देखील आपण पर्याय पाहूया. रशियातील भारताचे राजदूत कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर विनय कुमार यांची. त्यानंतर पर्याय क आहे सौमेंदू बागची. तर सौमेंदू बागची यांची बघा इराण या देशाच्या भारतीय राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर अभिलाषा जोशी, तर अभिलाषा जोशी यांची बघा चिली.
चिली या देशातील भारताचे राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे अभिलाषा जोशी यांची. आणि टी आर्मस्ट्रॉंग चांगसन, तर टी आर्मस्ट्रॉंग चांगसन यांची क्युबा या देशातील भारताचे राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. आठवा प्रश्न आहे, ग्लोबल सिटीज इंडेक्स 2024 नुसार मालमत्ता वाढीच्या जागतिक क्रमवारीत मुंबई शहर कितव्या क्रमांकावर आहे? तर बघा पर्याय क तिसऱ्या. ग्लोबल सिटीज इंडेक्स 2024 नुसार मालमत्ता वाढीच्या जागतिक क्रमवारीत मुंबई शहर हे कितव्या क्रमांकावर आहे? तर तिसऱ्या क्रमांकावर आहे. मालमत्ता वाढीच्या क्रमवारीत बघा प्रथम क्रमांकावर कोणते शहर आहे? तर मनिला. मनिला हे पहिल्या क्रमांकावर आहे मालमत्ता वाढीच्या जागतिक क्रमवारीमध्ये. नववा प्रश्न आहे, एव्हिएशन वीक पुरस्कार कोणत्या अवकाश संस्थेला मिळाला आहे? तर बघा पर्याय अ आपल्या भारतीय अवकाश संस्था आहे बघा इस्रो, तर इस्रोला बघा एव्हिएशन वीक पुरस्काराने बघा सन्मानित करण्यात आले आहे. प्रश्न आहे इस्रोबद्दल, तर इस्रोची स्थापना झाली होती 15 ऑगस्ट 1969ला. 15 ऑगस्ट 1969ला याची स्थापना झाली होती. मुख्यालय आहे बंगळुरू. आणि पहिले अध्यक्ष कोण होते? तर बघा विक्रम साराभाई. विक्रम साराभाई हे होते. सध्या कोण आहेत? तर एस सोमनाथ हे सध्याचे अध्यक्ष आहेत. आणि कशासाठी इस्रोला हा पुरस्कार प्रदान करण्यात आला? तर बघा चंद्रयान 3 या मोहिमेसाठी, चंद्रयान 3 या मोहिमेसाठी हा बघा एव्हिएशन वीक पुरस्कार हा आपल्या इस्रोला मिळाला आहे. दहावा प्रश्न आहे, कोणत्या राज्यातील सुपौल जिल्ह्यात देशातील सर्वात लांब पूल बांधण्यात येत आहे? तर बघा पर्याय अ बिहार. तर बिहार या राज्यातील सुपौल जिल्ह्यात देशातील सर्वात लांब पूल बांधण्यात येत आहे. कोणत्या नदीवर? तर कोशी. कोशी नदीवर बघा हा पूल बांधण्यात येत आहे, ज्याची लांबी किती किमी आहे? तर 10.2, 10.2 एवढी त्याची लांबी आहे. आणि बिहार याच राज्यामध्ये बघा बापू टावरचे उद्घाटन देखील बिहार याच राज्यामध्ये करण्यात आले. आणि सर्वात मोठे विराट रामायण मंदिर कोणत्या राज्यात बांधण्यात येत आहे? तर ते देखील बिहार याच राज्यामध्ये.
त्यानंतर पर्याय क आहे बघा महाराष्ट्र. तर महाराष्ट्रामध्ये बघा जो काही सर्वात लांब शिवडी न्हावाशेवा म्हणजेच सागरी सेतू आहे बघा भारतातील, तर याचे उद्घाटन बघा महाराष्ट्र या राज्यामध्ये करण्यात आले. कोणाच्या हस्ते? तर नरेंद्र मोदी यांच्या हस्ते. त्याला कोणाचे नाव देण्यात आले शिवडी न्हावाशेवा सागरी सेतूला? तर अटल बिहारी वाजपेयी यांचे नाव देण्यात आले आणि हा बघा भारतातील सर्वात लांब सागरी सेतू आहे. त्यानंतर पर्याय ड आहे बघा गुजरात. तर गुजरात या राज्यामध्ये बघा सर्वात लांब केबल स्टेड पूल सुदर्शन सेतू, सुदर्शन सेतूचे उद्घाटन बघा गुजरातील या ठिकाणी करण्यात आले. कोणाच्या हस्ते? तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते. त्याला नाव कोणाचे देण्यात आले? तर सुदर्शन सेतू, सुदर्शन सेतू असे त्याला नाव देण्यात आले. त्यानंतर पर्याय ब आहे बघा जम्मू आणि काश्मीर. तर जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशामध्ये बघा सर्वात उंच रेल्वे ब्रिज चिनाब ब्रिज जो काही चिनाब नदीच्या वरती बांधण्यात आला आहे. तर बघा हा चिनाब ब्रिज सर्वात उंच आहे बघा आणि याचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते याचे उद्घाटन करण्यात आले. 11वा प्रश्न आहे, खगोलशास्त्रज्ञांनी प्राचीन दोन ताऱ्यांचा समूह शोधला असून त्याला कोणते नाव देण्यात आले आहे? तर पर्याय ब शिव आणि शक्ती. खगोलशास्त्रज्ञांनी प्राचीन दोन ताऱ्यांचा समूह शोधला आहे बघा, तर त्याला एकाला शिव आणि एकाला शक्ती असे नाव देण्यात आले आहे. 12वा प्रश्न आहे, या वर्षीचा पुण्यभूषण पुरस्कार कोणास जाहीर झाला आहे? तर पर्याय क डॉक्टर विजय भटकर. डॉक्टर विजय भटकर यांना बघा या वर्षीचा पुण्यभूषण पुरस्कार हा बघा जाहीर झाला आहे. 13वा प्रश्न आहे, पहिले एकात्मिक तेलपाम प्रक्रिया युनिट कोणत्या राज्यात सुरू करण्यात आले आहे? तर पर्याय ब अरुणाचल प्रदेश. अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये बघा पहिले एकात्मिक तेलपाम प्रक्रिया युनिट हे बघा राज्यात सुरू करण्यात आले आहे. 14वा प्रश्न आहे, कोणत्या राज्याच्या मदरसा बोर्ड कायदा 2004 असंवैधानिक घोषित केला आहे? तर बघा पर्याय ड उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश राज्याचा बघा मदरसा बोर्ड कायदा 2004 हा बघा असंवैधानिक घोषित केला आहे. कोणत्या न्यायालयाने? तर बघा अलाहाबाद या न्यायालयाने बघा हा जो काही मदरसा बोर्ड कायदा आहे 2004चा, तर त्याला बघा असंवैधानिक घोषित केले आहे अलाहाबाद न्यायालयाने.
15वा प्रश्न आहे, रेल्वे सेवा सुरू करण्यासाठी कोणत्या दोन देशामध्ये सामंजस्य करार करण्यात आला आहे? तर पर्याय ड भारत आणि भूतान. भारत आणि भूतान या देशादरम्यान बघा रेल्वे सेवा सुरू करण्यासाठी सामंजस्य करार करण्यात आला आहे. 16वा प्रश्न आहे, हैती या देशात सुरू असलेल्या हिंसाचारापासून भारतीयांची सुटका करण्यासाठी भारत सरकारने कोणते ऑपरेशन राबविण्याचा निर्णय घेतला आहे? तर बघा पर्याय क ऑपरेशन इंद्रावती. ऑपरेशन इंद्रावती हा जो काही ऑपरेशन आहे बघा तो हैती या देशात सुरू असलेल्या हिंसाचारापासून बघा भारतीयांची सुटका करण्यासाठी भारत सरकारने राबविण्याचा निर्णय घेतला आहे. तर बघा परीक्षेमध्ये ऑपरेशन देखील भरपूर वेळा विचारण्यात आले आहे. तर आपण इतर जे काही ऑपरेशन आतापर्यंत राबविण्यात आले आहे त्याबद्दल थोडीशी माहिती पाहूया. तर ऑपरेशन गंगा पहिला आहे. तर ऑपरेशन गंगा केव्हा राबविण्यात आले होते? तर बघा रशिया व युक्रेनमधील आक्रमणाच्या वेळी भारतीयांना युक्रेनमधून बाहेर करण्यासाठी बघा ऑपरेशन गंगा हे बघा राबविण्यात आले होते. त्यानंतर ऑपरेशन अजय. तर ऑपरेशन अजय हे बघा इस्रायल हमास या युद्धादरम्यान भारतीयांना इस्रायलमधून बाहेर काढण्यासाठी ऑपरेशन अजय हे बघा राबविण्यात आले होते. त्यानंतर पर्याय ब आहे ऑपरेशन कावेरी. तर ऑपरेशन कावेरी यांना हे जे काही ऑपरेशन राबविले होते ते केव्हा? तर सुदानमधून बाहेर काढण्यासाठी, सुदानमधून भारतीय नागरिकांना बाहेर काढण्यासाठी ऑपरेशन कावेरी हे राबविण्यात आले होते. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे जे काही 16 करंट अफेअर्स आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. हे कोणत्या दिवशीचे आहेत? तर 25 या दिवसाचे आहेत जे आपले राहिले होते. तसेच अजून 1-2 पार्ट आहेत बघा ते पण मी कव्हर करून टाकणार आहे, त्याची तुम्ही काळजी करू नका. मित्रांनो, हा पार्ट तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. याची PDF तुम्हाला हवी असेल तर मी टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे बघा डिस्क्रिप्शनमध्ये, तेथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता.